बघा, पी क्यू आर यांच्या दरम्यान आठ हजार चारशे रुपये अनुक्रमे दोन छेद तीनास तीन, तीनास एक छेद तीन म्हणजे दोन छेद तीन, तीन आणि एक छेद तीन या प्रमाणात वाटले जातात. तर आरचा हिस्सा किती असा प्रश्न विचारला. इथं पी क्यू आणि आर लक्ष द्या. वाटायचे कसे तर वाटपाचं गुणोत्तर इथं दोन छेद तीन पीला, इथं तीन गुणोत्तर क्यूच एक छेद तीन आरच. प्रत्येकाला मिळणारी रक्कम किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. वाटपाचे गुणोत्तर म्हणा, समीकरण म्हणा, इथं अधिक स्वरूपात समोर वाटपाची ही रक्कम आठ हजार चारशे. लेकरांनो लक्ष द्या. इथं हे एक्स दोन सोबत गुणीला गुणाकार दोन एक्स छेदस्थानी तीन अधिक तीन एक्स अधिक हे एक्स एक सोबत गुणीला एक गुणीला एक्स म्हणजेच एक एक्स, एकटे एक्स मांडू शकता समोर छेदस्थानी तीन समोर वाटपाची ही रक्कम. लेकरांनो हा दोन एक्स छेद तीन अधिक तीन एक्स पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण तीन तिरी नऊ एक्स अधिक हे त्यामध्ये अंश मिळवा छेदस्थानी छेद जसाच्या तसा अधिक एक्स छेदस्थानी तीन समोर आठ हजार चारशे. आता छेद समान आहे, अंशातील पद दोन एक्स अधिक नऊ एक्स अधिक एक्स छेद समान, लक्ष द्या, याचाही छेद तीन, याचाही छेद तीन, याचाही छेद तीन, समोर आठ हजार चारशे. अंशातील ही बेरीज नऊ दोन अकरा आणि एक बारा एक्स छेदस्थानी तीन समोर आठ हजार चारशे. गणिताला इकडं वळतं करू, जसं की बारा एक्स छेदस्थानी तीन समोर आठ हजार चारशे. बारा एक्सला एकटं करा, आठ हजार चारशे कडे जाताना तीन गुणीला स्वरूपात एक्सला एकटं करू, आठ हजार चारशे गुणीला तीन सोबत. आता हे बारा भागीला स्वरूपात मांडावे लागतात. बारी साथी चौऱ्याऐंशी हे दोन शून्य सात वर म्हणजे एक्स बराबर सातशे गुणीला तीन, अर्थात एक्स बराबर काय तर एकवीसशे.
एक्स एक्सची किंमत एकवीसशे मिळाली. आपल्याला विचारलं आरचा हिस्सा किती? आरच्या हिस्साचं समीकरण एक छेद तीन यक्स. या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत, जसं की एक छेद तीन गुणिला एक्सची किंमत एकवीसशे. आता हा भाग जातो सातशे, म्हणजे एक गुणिला सातशे अर्थात सातशे रुपये हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. आरचा हिस्सा किती सर? सातशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.